All to Jesus I surrender. All to Him I freely give. I will ever love and trust Him. In His presence daily live. I surrender all. I surrender.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
Hallelujah.
Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
Hallelujah.
माझा प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो आणि प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, आपण काही दिवसामध्ये धार्मिक माणसांच्या वाटेवर येणाऱ्या त्रास, अडचण, अडखळण या गोष्टीविषयी विचार करत होतो. Hallelujah. Praise the Lord.
Praise the Lord.
मी धार्मिक आहे, माझ्या वाटेत एवढा प्रॉब्लेम का, असा एक प्रश्न कोणी पण विचारू शकतो. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah.
Hallelujah.
प्रियानो, पवित्र ग्रंथाचा खरा लेखक पवित्र आत्म्याच आहे. हालेलुया. म्हणून प्रत्येकांच्या हृदय जाणून या पवित्र ग्रंथ लिहिण्यात आलेला आहे. आपल्या सर्वांच्या संबंधातील सगळ्या प्रश्नाला उत्तर पवित्र ग्रंथामध्ये कानाकोपऱ्यात कुठेतरी आहे. Hallelujah. Praise the Lord. ज्या व्यक्तीला या वचन घेण्याचा अनुभव आहे, समज आहे आणि पवित्र आत्म्याकडून ते दान मिळालेलं आहे, त्यांना प्रत्येकांसाठी ते लागणारे वचन मिळवून देण्याची कृपा भेटते. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. अनेकदा अनेक लोकांना परिस्थितीनुसार समजत आहे. हालेलुया. मी वचनामध्ये जगलेला आहे, मी माझ्या पापांबद्दल पश्चाताप केलेला आहे, मी माझे जीवन बदललेले व्यक्ती आहे, तरी देखील असं माझ्या जीवनामध्ये का झालं?
Praise the Lord. Hallelujah, hallelujah. या प्रश्नाला उत्तर स्वतः इयोब इयोबाच्या ग्रंथामध्ये सुरुवातीपासून देत आहे. हालेलुया.
Hallelujah.
इयोबकडे भरपूर लॉजिक आहे. पहिले लॉजिक असे आहे, मी माझ्या आयुष्यामध्ये भरपूर आशीर्वाद मिळवलेले माणूस आहे. जेव्हा आशीर्वाद मिळालं, मी thank you, thank you बोललो. हालेलुया.
Hallelujah.
आणि जेव्हा ज्या हातून मी सगळे आशीर्वाद घेतले, त्या हातून काहीतरी बिघडल्यासारखा माझ्या आयुष्यात आलं तर तेव्हा मी काय करू? हालेलुया.
Hallelujah.
लगेच तोडायचं नाहीये. हालेलुया. शांततेत देव देव आहे म्हणून जाणून, मी माणसं आहे म्हणून जाणून, देव पवित्र आहे म्हणून जाणून, मी पापी आहे म्हणून जाणून, देव सर्वज्ञानी आहे म्हणून जाणून, मी मर्यादित व्यक्ती आहे म्हणून जाणून, प्रभूच्या सामर्थ्यवान हाताखाली राहिले तर माझ्या आयुष्यामध्ये देवाचे ज्ञान मला मिळत राहणार. Hallelujah.
Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
Hallelujah.
प्रियानो, काल आपण देवाच्या या ज्ञानाबद्दल बोलता बोलता पापी माणसांच्या हृदयामध्ये प्रेम असलं तरी ते प्रेम वाहू शकत नाही, प्रेम करता येत नाही. हृदयातून प्रेम वाहत नाही तर तुझ्या हृदयाचा तू एकदा तपासणी करून घे. Hallelujah. Praise the Lord. या गोष्टीविषयी आपण मार्गदर्शन घेत होतो. हालेलुया.
Hallelujah.
आज आपण याच अनुषंगाने धार्मिक माणसांना संरक्षण देणार एक देव आहे. हालेलुया.
Hallelujah.
शलमोनाच्या ज्ञानग्रंथामध्ये 16वा अध्यायामध्ये पवित्र आत्मा आपल्याला या गोष्टीविषयी मार्गदर्शन देत आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Hallelujah.
Hallelujah. या अध्यायातील, 16वा अध्यायातील कमीत कमी 14 पासूनचे वचन तुम्ही वाचू शकताय प्रायव्हेटली. आता सिस्टर 20वं वचन सिस्टर आता वाचणार. आपण या वचन समजायला प्रयत्न करूया.
शलमोनाचा ज्ञानग्रंथ, अध्याय 16, वचन संख्या 20. या साऱ्यांच्या ऐवजी तू तुझ्या लोकांना देवदूतांचे अन्न the less.
Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
जुन्या करारामध्ये पवित्र आत्मा अनेक गोष्ट नवा कराराकडे आपल्याला घेऊन जाण्यासाठी देत आहे.
हालेलुया.
हालेलुया.
जुन्या करारातील देवाचा प्रेम, देवाचे संरक्षण, देव कोण आहे या स्थिती. हालेलुया.
हालेलुया.
वेगळा निरनिराळा प्रकार देव आपल्याला शिकवत आहे, दाखवत आहे. हालेलुया. नवा करारामध्ये ख्रिस्त शरीर प्रभूने आपल्याला दिले. नवा करारामध्ये पवित्र आत्मा येशू ख्रिस्ताच्या मुखातून आपल्याला शिकवलेली गोष्ट आहे, मी स्वर्गातून उतरून आलेले जिवंत भाकर आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
पवित्र गुरुवारच्या दिवशी हातात भाकर घेऊन प्रभूने सांगितलं, हे घ्या आणि खा. हालेलुया. हे माझे शरीर आहे. हालेलुया.
हालेलुया.
पवित्र शुक्रवारच्या दिवशी खरा कुरे ही घटना झाली. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
Hallelujah. प्रियानो, या सर्व गोष्टी आता आपण एकत्र एकदा पाहणार. हालेलुया.
हालेलुया.
सिस्टर, परत एकदा या 20 वचन वाचा.
या साऱ्यांच्या ऐवजी तू तुझ्या लोकांना देवदूतांचे अन्न the less.
देवदूतांचं खरं अन्न या ख्रिस्त शरीर आहे. हालेलुया.
हालेलुया.
पुढे.
आणि विना कष्ट तू त्यांना आकाशातून तयार अशी भाकर पुरविलीस.
हालेलुया.
हालेलुया.
जो ख्रिस्त शरीर आपण स्वीकार करत आहे, आपण कोणी त्यासाठी कष्ट केलेले नाही. हे आबा पित्याचं प्रेम आहे, हे पवित्र आत्म्याचे प्रेम आहे आणि ख्रिस्ताचे जीवन आहे. ख्रिस्ताचे जीवन म्हणजे प्रेम. हालेलुया.
हालेलुया.
पुढे.
तिच्यामध्ये सारीच गोडी आणि साराच स्वादिष्टपणा होता.
हालेलुया.
हालेलुया.
सगळ्या प्रकारच्या गोडी, सगळ्या चवदारपणा, सगळे सगळे यामध्ये समाविष्ट आहे. Hallelujah. Praise the Lord. या भाकरीचा वैशिष्ट्य असे आहे, जे कोणी यातून खात आहे प्रत्येकांच्या चवीप्रमाणे ते बदलत आहे. Hallelujah. Praise the Lord. लहान मुलांना पण खायला हेच, वयस्कर लोकांना पण हेच, आजारी लोकांना पण हेच. हालेलुया. फादर लोकांना पण हेच, प्रापंचिक लोकांना पण हेच. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. सगळ्यांसाठी समान. हालेलुया. हालेलुया. प्रियानो, या भाकरी खाण्याविषयी एक महत्वाचा मुद्दा संत पावलानी करिंथकरांस लिहिलेल्या पहिल्या पत्रामध्ये 11वा अध्यायामध्ये एक तक्रार म्हणून बोललेला आहे. हालेलुया. हालेलुया. आपण या 11वा अध्याय आता घेऊन वाचूया. Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
प्रियानो, तुम्ही घरी या 11वा अध्यायातील 17 पासून 22 पर्यंत असलेले वचन घरी वाचू शकताय. हालेलुया.
हालेलुया.
तात्पुरता सिस्टर 20वा वचनापासूनचे वचन तात्पुरता इकडे वाचू.
ह्यामुळे जेव्हा तुम्ही एकत्र जमता तेव्हा प्रभुभोजन करणे शक्य नसते. वचन संख्या 21. कारण भोजन करतेवेळी प्रत्येकजण आपले घरचे जेवण दुसऱ्यापूर्वी जेवतो. एक भुकेला राहतो तर एक मस्त होतो. वचन संख्या 22. खाणे पिणे करण्यास तुम्हाला आपापली घरे नाहीत की काय? की तुम्ही देवाच्या मंडळीस धिक्कारून ज्यांच्याजवळ काही नाही त्यांना लाजविता?
Hallelujah. Praise the Lord.
Praise the
म्हणजे आपण कम्युनियन स्वीकार करतो. मी तुम्हाला सांगितलं, हे कम्युनियन म्हणजे ख्रिस्ताचे जीवन आहे. ख्रिस्ताचं जीवन म्हणजे ख्रिस्ताचं प्रेम आहे. हालेलुया.
हालेलुया.
आपण पाहतो, प्रभू ख्रिस्तानी मरणाच्या आदल्या दिवशी पाय धुतले, प्रेम केला आणि त्यांनी सांगितलं, जसं मी तुमच्यावर प्रेम केलं तसे तुम्ही परस्पर प्रेम करा. हालेलुया.
हालेलुया.
हालेलुया. जसे मी प्रेम केलं तसे तुम्ही परस्पर प्रेम करा. हालेलुया.
हालेलुया.
माझ्या प्रिय बंधू बहिणीनो, या गोष्टी आपण कुठेतरी पाळण्यासारखा आहे. Hallelujah.
Hallelujah.
Hallelujah. Praise the Lord.
Praise the
प्रभू ख्रिस्त आपल्याला सांगत आहे, तुम्ही आपसात समजूतदारपणामध्ये नाही, तुम्ही हृदयामध्ये राग धरू नये, तुम्ही एकमेकांच्यावर खऱ्या अर्थाने प्रेम करत नाही, तर तुम्ही या ख्रिस्ताचा शरीर स्वीकार करायचं नाही. हालेलुया. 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 मी अपात्र आहे म्हणून जाणून, मी अयोग्य आहे म्हणून जाणून, एकमेकांना जाणून घेऊन एकमेकांच्या चुकांची क्षमा करून, गरज असेल तर समेट करण्यासाठी तिकडे पोचणे. हालेलुया. या प्रीतीचा पूर्णता आहे प्रीतिभोजन, ख्रिस्त शरीराचा स्वीकार करणे, कम्युनियन स्वीकार करणे. हालेलुया. हालेलुया. जरी माझ्या दृष्टीने मी नीतिमान आहे, तरी ख्रिस्त परमेश्वर ज्याला नीतिमान ठरवत आहे तो मात्र नीतिमान आहे. हालेलुया. आता आपण ख्रिस्त शरीराचा आशीर्वाद स्वीकार करूया.
प्रभूचा गौरव असो आता आणि सदा सर्वदा. माझं नाव आहे पास्काल गोन्साल्विस, वसई गिरीज. साथ देण्यासाठी मला उशीर झाला, त्याबद्दल मी देवाचे पूर्णपणे देवाकडे शरण येतो आणि क्षमा मागतो. आमच्या कुटुंबातील माझा मुलगा बॉन्सन आणि माझी सून प्रियंका यांना 5 वर्ष लग्न होऊन झाली होती. 5 वर्षपर्यंत बाळाचा लाभ झालेला नव्हता. आमची प्रार्थना चालूच होती. प्रार्थना चालू असताना आम्ही फादर बेनीला फोन केला. फादर बेनीने मुलासाठी, सुनेसाठी प्रार्थना केली. आम्ही रोज आल्तरासमोर गुडघे टेकून मायाळू कुमारीची प्रार्थना 33 वेळा म्हणायचो. तसेच दैवी देवीची प्रार्थना, संत अंतोनीचा नोवेना, गाठी सोडवणाऱ्या आईची प्रार्थना, आवे मरिया शरण मी येतो, या सर्व प्रार्थना आमच्या चालू होत्या. आणि प्रार्थना चालू असतानाच गुड न्यूज आम्हाला मिळाली का बाळाची चाहूल लागलेली आहे. त्यावेळा आम्ही देवाला धन्यवाद दिले. आणि जसजसे महिने भरत गेले, 9-9 महिनेपर्यंत आमची प्रार्थना चालू होती. शेवटच्या क्षणाला डिलिव्हरीचा टाईम आला. अशा वेळेला फादर बेनीला फोन केला. त्याने डिलिव्हरी चांगली व्हावी म्हणून प्रार्थना केली, आशीर्वाद दिला. आमचे parish priest Father Robin Dias यांनी सुद्धा प्रार्थना केली, आशीर्वाद दिला. 3 जून 2022 रोजी शुक्रवारचा दिवस होता. हॉस्पिटलमध्ये आमच्या सुनेला डिलिव्हरीसाठी ॲडमिट केलं आणि दुसरा दिवस होता, शनिवारचा दिवस होता, 4 जून 2024.
अशा वेळेला आमच्या वसईमध्ये रमेदी मातेच्या नोवेनाला सुरुवात होत असते. नोवेनाचा पहिला दिवस होता. मी पत्नीला सांगितलं, आपण नोवेनाला जाऊ, मिसा ऐकू. आम्ही रमेदी मातेच्या नोवेनाला गेलो, मिसामध्ये सहभाग घेतला. सुनेची डिलिव्हरी चांगली व्हावी म्हणून आम्ही प्रार्थना केली. मिसा संपली. मिसा संपल्यानंतर आम्ही चर्चमध्येच होतो. अशा वेळेला आमच्या मुलाचा फोन आला आणि मुलाने सांगितलं, मम्मी, डिलिव्हरी झाली, मुलगा झाला. त्याच क्षणी आम्ही देवाला धन्यवाद दिले, माता मरियाला धन्यवाद दिले, अमलाईला धन्यवाद दिले आणि देवाचा गौरव केला. तर आमचं कुटुंब देवाने मुलाद्वारे आशीर्वादित केल्याबद्दल आम्ही देवाचे आभार मानतो. फादर बेनी, सर्व सिस्टर्स तसेच सर्व Amala Ashramचा स्टाफ यांचे आम्ही आभार मानतो. प्रभूचा गौरव असो आता आणि सदा सर्वदा. God is good all the time.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
शांततेचा आत्मा एक दान म्हणून पवित्र आत्मा अनेकांना देत आहे. शैतानाचा पराभव करण्याचा ज्ञान आणि नम्रतेचा दान अनेकांना प्रभू देत आहे. काही घरदार अनेकांच्या मताने, अनुभवाने शापित सारखं आहे. तिथे काही प्रोडक्टिव्हिटी होत नाही, चांगुलपणा होत नाही, असे वगैरे समज आहे. अशा अनेकांचा समज तोडून अनेकांच्या घरदार पवित्र आत्मा आज विशेष प्रकारे आशीर्वादित करत आहे. तुमच्या कुटुंबामध्ये बरकत येणार, तुमच्या कुटुंबामध्ये आशीर्वाद येणार, तुमच्या जीवनामध्ये एक नवीनता परमेश्वर देणार. आशा बाळगा. मनातील भित्रीपणा अनेकांचा प्रभू दूर करून देत आहे. शरीरामध्ये बीपीचा त्रास होत आहे, ते प्रभू दूर करून देत आहे. कोणाला तरी बीपीच्या त्रासामुळे जे परिणाम होत आहे त्यातून अनेकांना प्रभूने वाचवलेलं आहे. मेंदूमध्ये रक्ताच्या संबंधातील प्रॉब्लेम असलेल्या कोणाला तरी रक्ताचा गाठ होणे, वेईन फुटण्यासारखा अनुभवातून जाणे, अशा निरनिराळ्या त्रासातून गेलेले काही लोकांना पवित्र आत्मा आज स्पर्श करत आहे आणि बरे करत आहे. अनेकांच्या आपसातील भांडण, कुशंका दूर करण्यासाठी परमेश्वर काही लोकांना एक विशेष कृपादान देत आहे. सर्वसमर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
आमेन.